राज्यातल्या 29 महानगरपालिका निवडणुकीसाठी शांततेत मतदान सुरू. दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुमारे 35% मतदान झाल्याची प्राथमिक आकडेवारी. मुख्यमंत्र्यांसह मान्यवर व्यक्ती, राजकीय नेते, विविध क्षेत्रातल्या नामवंतांनी बजावला मतदानाचा हक्क. मतदानानंतर शाई पुसली जाण्याच्या आरोपात तथ्य नाही. 2011 पासून हीच शाई आणि मार्कर वापरलं जात असल्याचं निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण. शाई पुसली गेली तरीही दुबार मतदान करणं अशक्य, संभ्रम निर्माण करणाऱ्यांवर कारवाई केली जाणार, निवडणूक आयुक्तांचा इशारा. भारतात लोकशाहीचा अर्थ म्हणजे समाजातल्या तळाच्या व्यक्तीपर्यंत पोहोचणं, राष्ट्रकुल देशांच्या परिषदेत पंतप्रधानांचं प्रतिपादन. आयपॅक छाप्यादरम्यान अडथळा आणल्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयाची ममता बॅनर्जी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना नोटीस. पुढची सुनावणी 3 फेब्रुवारीला. आणि 19 वर्षांखालील क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत अमेरिकेचं भारतासमोर 108 धावांचं लक्ष्य. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते.